नमस्कार, मी तेजल नागरे. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र, जय गणेश. सहप्रायोजक राजश्री लॉटरी, इथे स्वप्न सत्यात बदलतात. या कार्यक्रमात मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. गणेशोत्सवासंदर्भातल्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या पाहूयात. सायन येथील प्रतीक्षानगर परिसरामध्ये फ्रँकलिन पॉल या युवकाने घरगुती बाप्पाच्या देखाव्याच्या माध्यमातून प्रदूषण मुक्त वाराणसी
आपण no pollution is the only solution. आपण नो प्लास्टिक म्हणून हे आपला देखावात आपण एका एक गोष्टी जे सादर केलेलं आहे. जसे की आपण इथे बघू शकतो, त्या देखावामध्ये आपण प्लास्टिक फिशर ही जर्मन कंपनी आहे इथे, त्यांनी इनिशिएटिव्हसाठी हेल्पिंग हँडसाठी इथे आपल्या घाटमध्ये येऊन ते लोकांनी ते मशीन वगैरे कसे लावले आहेत, कसं ते त्यांचे कामं करतात टीम वगैरे. मग आपल्या नमामी गंगा जे गव्हर्नमेंटचे जे प्रोजेक्ट चालले त्याची मशिनरी वगैरे आपण बनवलं आहे, मेकॅनिझम जे मग आपण प्रत्येक घाटवरती जे उंदरांचा कॅरेक्टरसुद्धा आहे ते सुद्धा आपण इथे पोर्ट्रेट केलं आहे. बाप्पांबरोबर आपला बाप्पासुद्धा इथे या इनिशिएटिव्हसाठी हेल्पिंग हँडसाठी आले.
गणेशोत्सवानिमित्त यंदा घरोघरी विविध देखावे साकारल्याचं बघायला मिळालं. मुंबईच्या वरळीतील महाडिक कुटुंबियांनी एल्होरा लेणीतील कैलास मंदिराचा देखावा उभारलाय. अत्यंत हुबेहूब आणि आकर्षक असा हा देखावा आहे. हा देखावा बघण्यासाठी नागरिक गर्दी करतायत आणि या देखाव्याचं कौतुकही करतायत.
कोकणातील पहिला सार्वजनिक गणपती असणाऱ्या सलाईवाड्याचा या राजाचं यंदा एकशे एकोणीसावं वर्ष असून दरवर्षी एकवीस दिवस मोठ्या उत्साहामध्ये हा गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. भारत पारतंत्र्यात असताना देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू होते. यावेळेस लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव परंपरा सुरू केली. यातून समाजात एकोपा निर्माण व्हावा या उद्देशाने गणेशोत्सव साजरा केला होता. तेव्हा या परंपरेला कोकणात पहिल्यांदा सावंतवाडी शहरानं प्रतिसाद दिला. आता गेल्या एकशे अठरा वर्षांपासून सालईवाडा इथे सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा जोपासली जाते.
हा गणपती एकोणीसशे सहा मध्ये सुरू करण्यात आला सालाईवाड्यात. लोकमान्य टिळकांनी जेव्हा गण गणेशोत्सव मंडळ स्थापना करायला सुरुवात केली, त्या प्रेरणेने सावंतवाडीत म्हणजे सिंधुदुर्गात पहिला प्रतिसाद हा सालाईवाड्यातील युवक म्हणजे त्या काळाचे आमचे पूर्वज जे होते त्यांनी इथे सुरुवात करायला चालू केलं आणि आज एकशे एकोणीसावे वर्ष आम्ही ही परंपरा एकदम अबाधित ठेवलेली आहे. आणि आमची स्वतंत्र वास्तू असलेली ही माझ्या मते महाराष्ट्रात निवडक मंडळ आहेत ज्यांची एक स्वतंत्र वास्तू आहे आणि आमच्या कित्येक पिढ्यांनी यासाठी मेहनत घेतली आणि हे सर्व वैभव उभं करून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन गणेशोत्सव साजरा करावा यासाठी हे एक अतिशय चांगलं एक उदाहरण निर्माण केलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अरबी समुद्रातील नियोजित स्मारकाविषयी अवघ्या महाराष्ट्रात उत्सुकता आहे. पंढरपुरातील थोरात कुटुंबियांनी गौरी गणपतीच्या सजावटीकरता अरबी समुद्रातील नियोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या देखाव्याची प्रतिकृती साकारली आहे. दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे उत्सवाच्या एकशे बत्तीसाव्या वर्षी प्रभात फरसाण हाऊसच्या मालाणी परिवारातर्फे तीनशे एक्कावन्न किलो बुंदीचा मोदक श्रींना अर्पण करण्यात आला. श्रींसमोर नैवेद्य दाखवून हा मोदक प्रसाद म्हणून भक्तांना देण्यात आला. साजूक तूप, केसर, मोतीचूर, ड्रायफ्रूट वापरून हा मोदक साकारण्यात आलाय. गणपती बाप्पा हा सर्वव्यापी आहे आणि चराचरात वसलेला आहे असंच म्हणतात. तसंच गणपतीचं रूपही निराकार असल्याचं बोललं जातं. गणरायाचंही असंच एक रूप साकारण्यात आलेलं आहे. अकोल्यात शहरातील मनकर्णा प्लॉट भागातील वीर भगतसिंह गणेश मंडळानं चक्क भांड्यांपासून गणपती बनवलाय. आपल्या स्वयंपाकघरातील दैनंदिन वापराच्या भांड्यांपासून गणपतीचं मनमोहक रूप साकारण्यात आलंय.
मावळ तालुक्यातील संतोष माळी यांच्या घरी संत सावतामाळी महाराजांच्या मंदिराची प्रतिकृती देखावा म्हणून तयार करण्यात आली. कर्म हाच देव मानत आपल्या शेती व्यवसायाला प्राधान्य देणाऱ्या संत सावतामाळी महाराजांचे आध्यात्मिक क्षेत्रात महत्त्व आहे. अनेक भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सावतामाळी यांचा देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी करतायत. या मंदिराची प्रतिकृती तयार करताना पर्यावरणपूरक साधनांचा वापर करण्यात आलाय. डोंबिवली पूर्वेतील गोग्रासवाडी येथील सहकार मित्र मंडळाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळ
आज जे काही देशात घटना घडत आहेत महिलांबद्दल, त्याच्यामध्ये सुद्धा शिवाजी काळांच्या वेळेला जी काही पद्धत होती ती पद्धत अवलंबली गेली गेली पाहिजे. जर तरुणांमध्ये त्या शिवाजी महाराजांचं चरित्र त्यांच्या अंगी बांधलं तर अशा घटना पुन्हा आपल्या देशात घडताना आपल्याला दिसणार नाही. यावर्षीचा देखावा हा शिवकालीन जे प महाराजांचं अष्टप्रधान मित्र मंडळ होतं आणि त्यांच्यामार्फत जो त्यांच्या राज्याचा कारभार चालवत होते त्या देखावा आम्ही सादर केलेला आहे. गेली.
राज्यात गणरायाचं आगमन झालं तर गोंदियाचा राजा अशी ओळख असलेल्या अपना गणेश मंडळ सिव्हिल लाईन्स या ठिकाणी गणरायाची चौदा फुटांची मूर्ती आकर्षक ठरली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे मंडळ विविध प्रकारचे देखावा साकारत असतो. त्याचप्रमाणे यावर्षी अपना गणेश मंडळाने अयोध्या मंदिराचा देखावा साकारला. हा देखावा पाहण्यासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली. तर याच संदर्भात अपना गणेशोत्सव मंडळाचे संयोजक पंकज रहांगडाले यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी. पाहूयात.
सध्या गोंदिया जिल्ह्यामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आणि त्याचबरोबर आकर्षक देखावे या ठिकाणी सादर करण्यात आले आहेत. असाच एक देखावा गोंदिया जिल्ह्यातील अपना गणेश उत्सव मंडळ यांनी सादर केला आहे. आपण पाहू शकतो अयोध्या येथील प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी सुंदर देखाव्याच्या स्वरूपामध्ये सादर करण्यात आली आहे आणि हे बघण्यासाठी अनेक नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी करत आहेत. आणि या ठिकाणी अपना गणेश उत्सव मंडळ हा नेहमीच विविध प्रकारचे देखावे आणि सामाजिक संदेश देण्याचं काम या ठिकाणी करत असतो आणि याविषयी सामाजिक अपना गणेश उत्सव मंडळाचे संयोजक पंकज रांगडाले आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दरवर्षी चांगले आकर्षक देखावे सादर करताय, त्यामागची पाय काय पार्श्वभूमी आहे?
अ, सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा. हा आमचा श्री अपना गणेश मंडल मंडळाचा हा विसवा वर्ष आहे आणि यावर्षी आम्ही श्रीरामचं जे मंदिर आहे अयोध्यामध्ये त्याची अ, त्याचा देखावा इथे अ, करायचा आम्ही प्रयत्न केला आहे आणि विभिन्न सामाजिक जिम्मेदारी लोकमान्य तिलकांचे जे स्वप्न होते ते पूर्ण करण्याचा प्रयत्न सर्व मंडळाचे सदस्य करत आहेत.
निश्चितपणाने आपण पाहिलं की अपना सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ यांनी आकर्षक देखावा या गोंदिया शहरासाठी सादर केला आहे आणि त्यामुळे बघणाऱ्यांची गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रेलचेल ही वाढलेली आहे आणि असे आकर्षक देखावे गोंदिया जिल्ह्यात सादर झाल्यामुळे नागरिकांनी सुद्धा आनंद व्यक्त केला आहे. राकेश रामटेके, जय महाराष्ट्र न्यूज, गोंदिया.
धुळे शहरातील भांडे गल्लीतील जय योगेश्वर मित्रमंडळ गेल्या चौतीस वर्षांपासून सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करते. दरवर्षी ऐतिहासिक पौराणिक देखावे सादर करत असतात. यावर्षी खानदेश कुलस्वामिनी आई एकवीरा देवी यात्रा उत्सवाचा देखावा साकारण्यात आलाय. ज्या पद्धतीने यात्रा उत्सव भरतो त्याच पद्धतीचा देखावा साकारण्यात आलाय. यात्रा उत्सवामध्ये विविध प्रकारचे पाळणे, मौत का कुवा, झुला, विविध दुकाने, त्याचप्रमाणे दरवर्षी बालाजी भगवानचा रथ उत्सवात असतो तो देखील इथे साकारण्यात आलाय. मोठ्या प्रमाणात भाविक हा देखावा बघण्यासाठी गर्दी करतायत.
आम्ही दरवर्षी अ, वेगवेगळ्या ऐतिहासिक व पौराणिक कथांवर अ, देखावे साजरे करीत असतो. यंदाच्या वर्षी आम्ही आदिशक्ती आई एकविरा देवी माता यांच्यावर अ, यांच्या यात्रोत्सवावर अ, देखावा साजरा केला आहे. अ, यात आम्ही वेगवेगळे पाळणे, झोके जे यात्रेमध्ये असतात अ, ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अ, या या व्यतिरिक्त जेही अ, वेगवेगळे अ, दुकानांचे अ, यात्रेमध्ये दुकानं वगैरे असतात त्यांचे आम्ही अ, रूप इथे सादर केलेले आहे.
सर्वत्र गणपती बाप्पांची वेगवेगळ्या रूपातून मूर्ती आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहुयात.
सध्या देशभरामध्ये गणपती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होत असतानाच प्रत्येक गावात, प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक शहरामध्ये गणपती मूर्तीची स्थापना होत असते आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये वाजत गाजत गणपती बाप्पांचं स्वागत देखील करण्यात आलेलं आहे. आता आम्ही उभा आहे हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील सह्याद्री देवराई टोकाई गडावर आणि वृक्षप्रेमी या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी गणपती साजरा करत असतात. आता या ठिकाणी या ठिकाणी पाचवं वर्ष आहे आणि पर्यावरणपूरक या ठिकाणी गणपती जे आहे ते झाडामध्ये साजरा या ठिकाणी स्थापन केलेला आहे. माझ्यासोबत काही या ठिकाणी पर्यावरण या ठिकाणी काम करणारे जे आहेत वृक्षप्रेमी आणि याच वृक्षप्रेमी यांनी हा जो गणपती आहे या ठिकाणी साजरा केलेला आहे, स्थापन केलेला आहे आणि विविध या ठिकाणी उपक्रम दरवर्षी या ठिकाणी राबवत असतात. आपण पाहिलं की या ठिकाणी सह्याद्री देवराई टोकाई गडावर जे आहे ते गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केलेली आहे आणि यातून एक वेगळा संदेश नागरिकांना जावा यासाठी प्रत्येकाने वृक्ष लावावं असा त्यांचा एक उद्देश मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करण्यात आलेला आहे. श्रीधर वाळवंटे, जय महाराष्ट्र न्यूज, हिंगोली.
वृक्ष सर्व काही आहे, वृक्ष देव आहे. वृक्षापासून आपल्याला ऑक्सिजन हा मागच्या कोरोना काळामध्ये आपण पाहिला असेल वृक्षाचं किती महत्त्व आहे. त्यामुळे आम्ही गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी वृक्ष लागवड करून वृक्षामध्येच गणेशाची मूर्ती स्थापन करतो.
या ठिकाणी आम्ही वीस हजारापेक्षाही जास्त वृक्ष लागवड केली आहे. दरवर्षी होणारे सण उत्सव पर्यावरणपूरक कसे साजरे करता येतील यासाठी आम्ही प्रयत्नशील राहतो. मागील पाच वर्षापासून आम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती स्थापना करून समाजापुढे संदेश दिलेला आहे पर्यावरण संवर्धनाचा, निसर्ग संवर्धनाचा. यावर्षी आम्ही नारळाच्या खोडापासून, सालीपासून, नारळ कच्च्या नारळा नारळापासून, नारळाच्या दोरीपासून, नारळाच्या विविध वस्तूपासून या ठिकाणी आम्ही पर्यावरणपूरक गणेश मूर्ती या ठिकाणी साकारलेली आहे.
दिवसेंदिवस पर्यावरणाचा होणारा ऱ्हास लक्षात घेता पर्यावरण संवर्धनासाठी अमरावती येथील वनरक्षक प्रफुल्ल फरतोडे यांनी ऑक्सिजनचा गणपती हा अनोखा उपक्रम राबवला.
सुवर्णपदक देऊन सन्मानित केलेलं आहे.
गेल्या चार वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आपण दहा दिवस पूजा करून त्याचं विसर्जन करतो, तर त्यापेक्षा एक नवीन संकल्पना आणि एक मोदी साहेबांचा एक एक माँ के नाम एक वृक्ष ही जी मोहीम आहे त्या प्रित्यर्थ आम्ही दरवर्षी दहा झाडं बसवतो, दहा झाडांची दहा दिवस पूजा करतो आणि ते सगळे झाडं झाडं ऑक्सिजनयुक्त आहे, वड, पिंपळ, कडुनिंब, आणि त्या झाडांचं आम्ही जतन करण्याच्या उद्देशाने दहाव्या दिवशी ते झाडं आम्ही विसर्जना स्वरूपात ते झाडं दहा दिवस दहाव्या दिवशी आम्ही लावतो आणि त्याचं आम्ही वर्षभर जतन करतो.
आता बातमी आहे बुलढाण्यातून. बुलढाणा जिल्ह्यात गणेशोत्सवादरम्यान मोठं महत्त्व दिलं जातं. खामगाव येथील मानाच्या लाकडी गणपतीला साधारणतः दीडशे वर्षांपूर्वी बोर्डी नदीच्या पात्रात वाहून आलेल्या लाकडी गणपतीची अय्याजी लोकांनी सराफा भागात स्थापना केली आणि तेव्हापासूनच खामगावकरांसाठी हा लाकडी गणपती मानाचा गणपती म्हणून ओळखला जाऊ लागला. विसर्जन मिरवणुकीमध्ये जोपर्यंत लाकडी गणपती पहिल्या क्रमांकाला सहभागी होऊन आपला मान स्वीकारत नाही तोपर्यंत कुठलेच गणेश मंडळ विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत नाही. विसर्जन मिरवणुकीनंतर या गणपतीचं विसर्जन न करता पुन्हा त्याला मंदिरात स्थापन केलं जातं. गण गणेशोत्सवादरम्यान पंचक्रोशीतील गणेश भक्त लाकडी गणपतीचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी करत असतात. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
राज्यभरामध्ये गणपती उत्सवाचा जर जो आहे तो शिगेला पोहोचलेला आणि बुलढाणा जिल्ह्यातही त्याच पद्धतीनं गणेश भक्तांकडून या गणपती उत्सवची मोठ्या थाटामाटात या ठिकाणी हा उत्सव जो आहे तो साजरा केला जातोय. दरवर्षी ज्या गणपतीचं आकर्षण खामगावकरांना असतं, खामगावकरांचं कुलदैवत म्हणून मानाच्या लाकडी गणपतीला ओळख आहे आणि त्याच लाकडी गणपतीचे दृश्य जे आहे ते आपण या ठिकाणी पाहतोय. दीडशे वर्षापूर्वी या ठिकाणी बोर्डी नदीच्या पात्रामध्ये ही भरीव अशी लाकडी मूर्ती जी आहे येथे काम करणाऱ्या अय्याजी लोकांना आढळून आली होती आणि तेव्हापासूनच या अय्याची कोठी परिसरामध्ये या लाकडी गणपतीची स्थापना करण्यात आली आणि मनोभावे दीडशे वर्षापूर्वी म्हणजे सार्वजनिक गणेश उत्सव सुरू होण्यापूर्वीपासून या गणेशाची या ठिकाणी स्थापना झालेली आहे आणि खामगावकरांचे कुलदैवत म्हणून ओळख असल्याने पंचक्रोशीतील भक्त जे आहेत दरवर्षी गणेश उत्सवादरम्यान या गणरायाच्या दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी करत असतात. विसर्जन मिरवणुकीमध्ये देखील या गणपतीला मानाचं असं पहिल्या क्रमांकाचं स्थान दिलं जात असते. विसर्जन मिरवणुकीमध्ये अनेक गणेश मंडळ जे आहे ते सहभागी होत असतात, मात्र सहभागी होत असताना मानाच्या लाकडी गणपतीला पहिलं स्थान दिलं जातं आणि जोपर्यंत हा लाकडी गणपती विसर्जन मिरवणुकीत सहभागी होत नाही तोपर्यंत कुठलंच गणेश मंडळ या विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेत नाही. त्यामुळे निश्चितच या गणपतीचं किती महत्व आहे ते आपण पाहू शकतो आणि खामगावकरच नाही तर संपूर्ण जिल्ह्यातील गणेश भक्त या गणेश उत्सवादरम्यान लाकडी गणपतीला या ठिकाणी दर्शन घेण्याकरता गर्दी करत असतात. चित्र बुलढाण्यात पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.
अंजूर येथील पेशवेकालीन ऐतिहासिक गांगजी नाईक वाड्यातील सिद्धिविनायक मंदिरामध्ये गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. तीनशे सहा वर्ष जुन्या या वाड्यातील मंदिरात ही परंपरा आजही कायम असून या ठिकाणी नाईक कुटुंबियांचे वंशज आजही गणरायाची प्रतिष्ठापना करतात. गणरायाच्या दर्शनाकरता मुंबई, ठाणे, पुणे येथे स्थायिक असलेल्या नाईक कुटुंबियांसह स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने येत असतात. भिवंडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून विविध पर्यावरणपूरक देखावे सादर करत असतात. त्यात आकर्षक बाप्पांच्या मूर्तीचे चलचित्र असं विविध सामाजिक संदेश देखावे सादर करत असतात. भिवंडी शहरातील कोंबडपाडा येथे ओंकार मित्र मंडळ यांच्याकडून प्रतिबालाजी मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात आला. या मंडळाचं यंदाचं तेहतीसावं वर्ष असून प्रतिबालाजी मंदिर हुबेहूब गणेशाची मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. आजूबाजूच्या परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात हा देखावा पाहण्यासाठी गर्दी करतायत. इंदिरानगर परिसरातील राहुल शिंपी यांनी आपल्या घरी वाढत्या अपघातावर वाहतुकीच्या नियमांसंदर्भात बाप्पाचा देखावा सादर केला. गेल्या अनेक दिवसांपासून रस्ते खराब असल्यामुळे त्यातच नियम न पाळल्यामुळे महाराष्ट्रात अपघात घडतायत. या अपघातांवर वाहनधारकांना सूचना देण्यासाठी असा विशेष देखावा त्यांनी साकारला. या देखाव्याच्या माध्यमातून गाडी चालवताना मद्य पिणे टाळा, सिग्नलचे नियम पाळा, ओव्हरस्पीड टाळा, ट्रॅफिकचे नियम पाळा असा संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. तर नियम मोडल्यास काय घटना घडू शकते हे देखील या देखाव्यात दाखवण्यात आलेलं आहे.
ह्या वर्षी आम्ही गणपती समोर इको फ्रेंडली देखावा सादर केला आहे की ज्यामध्ये अपघाताच्या बाबतीत आम्ही इथे देखावा सादर केला आहे की दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण खूप वाढलं आहे. तर त्याच्या मागचे कारण काय, तर ओव्हर स्पीड असेल किंवा मद्य पिऊन वाहने चालवणे, तर ह्या गोष्टी प्रकर्षाने टाळण्यासाठी, त्याच प्रकारे ओव्हरलोड व्हेकल्स असतील की ज्यांनी नियमाप्रमाणे त्यांची वाहने चालविणे, त्यांच्या लेनमध्ये त्यांनी वाहने चालवायला पाहिजे. त्याच प्रकारे रस्त्यावरती अपघात होतात, तर अपघात झाल्यानंतर त्या अपघातग्रस्तांना वेळोवेळी मदत करणे, तर ह्या सर्व गोष्टींचा आम्ही देखावा ह्यामध्ये सादर केला आहे.
नेहरू चौक मित्रमंडळातर्फे यंदा गुजरात येथील द्वारका श्रीकृष्ण मंदिराची आरास साकारण्यात आली. ही आरास सा-, साकारण्यात आल्यानंतर इकडे आरास बघण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. जळगावचा राजा म्हणून ख्याती असलेला हा बाप्पा जे भाविक द्वारकेला जाऊ शकत नाही त्यांना गणेशोत्सवाच्या माध्यमातून तीर्थस्थळाचं दर्शन घडावं याच हेतूने ही आरास करण्यात आली आहे.
आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केलेली आहे अध्यक्ष अजय गांधी यांच्याशी, पाहूयात.
राज्यात गणेश उत्सवाची धूम असून नेहरू चौक मित्रमंडळातर्फे यंदा द्वारकाधीश येथील देखावा साकारण्यात आलेला आहे. जे लोक गुजरात जाऊ शकत नाही त्या ठिकाणी या ठिकाणी आराच्या माध्यमातून हा देखावा या ठिकाणी साकारला असून अनेक भाविक देखावे पाहण्यासाठी गर्दी करू लागलेले आहेत. यंदा द्वारकेचा देखावा साकारला आहे. या संपूर्ण संदर्भात म-, माहिती देण्यासाठी आमच्यासोबत मंडळाचे अध्यक्ष अजय गांधी आहेत. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. यंदा द्वारकेचा देखावा मंडळातर्फे साकारण्यात आला होता, काय उद्देश होता या मागचा?
यावर्षी आम्ही गुजरातमधील द्वारकाधीश हा देखावा सादर केलेला आहे. प्रत्येक माणूस आपल्या कामात व्यस्त असतो, कोणी कॉलेजात व्यस्त असतो, शाळेत व्यस्त असतो, जाऊ शकत नाही. त्या निमित्ताने आम्ही त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्ण शंभर टक्के तर नाही, पण नव्याण्णव टक्के आम्ही पूर्ण हे बनवलेला आहे.
जळगावचा राजा म्हणून या मंडळाची ख्याती असून नेहरू चौक मित्रमंडळातर्फे यंदा द्वारकेचा देखावा या ठिकाणी साकारला आहे. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी केली आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.
जय गणेश सहप्रायोजक राजश्री लॉटरी इथं स्वप्न सत्यात बदलतात. या कार्यक्रमात वेळ होते इथेच थांबण्याची. उद्या पुन्हा भेटूयात जय गणेश या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.